आज पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आपण आपला एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन साजरा करीत आहोत. हा दिवस आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण याच दिवशी एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये भारताला ब्रिटिशांच्या राजवटीतून स्वातंत्र्य मिळाले. आपण आपल्या स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाला आदराने वंदन करतो. ज्यांनी आपल्या देशासाठी स्वतःचे प्राण अर्पण केले, त्यांना स्मरण करणे हे आपले कर्तव्य आहे. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू अशा अनेक वीरांनी भारताच्या स्वातंत्र्यासाठी लढा दिला. आपण सर्वांनी भारत आपण सर्व भारताचे नागरिक म्हणून भारताचे नागरिक म्हणून आपल्या आपल्या देशाच्या समृद्धीसाठी आणि विकासासाठी योगदान देणे गरजेचे आहे. चला आपण चला आपण मिळून आपल्या देशावर प्रेम करूया आणि त्याला एक महान राष्ट्र बनवण्यासाठी प्रयत्न करूया. जय हिंद, जय भारत.
हार्दिक शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट हा एक राष्ट्रीय सण आहे. या.
लढले ना धर्मासाठी लढले, शूर भारतीय वीर फक्त देशासाठी लढले, शूर भारतीय वीर फक्त देशासाठी लढले. नमस्कार, माझे नाव पायल आहे. मी आज आपल्यासमोर पंधरा ऑगस्ट निमित्त दोन शब्द सांगणार आहे. आपण शांततेने ऐकावे ही माझी नम्र विनंती. पंधरा ऑगस्ट हा दिवस भारतीय इतिहासातील अतिशय महत्त्वाचा दिवस आहे.
भारतीय स्वातंत्र्य सैनिकांच्या अनेक कठोर संघर्ष आणि बलिदानानंतर आपला भारत स्वतंत्र झाला. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे हा आपल्या सर्वांसाठी सर्वात भाग्यवान दिवस आहे, कारण अनेक वर्षांच्या गुलामगिरीनंतर आपला भारत स्वतंत्र झाला. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यावर भारतीय जनतेने आपले पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांची निवड केली. यांनी प्रथमच राष्ट्रीय राजधानी नवी दिल्ली येथील लाल किल्ल्यावर तिरंगा राष्ट्रीय ध्वज फडकवला होता. सर्व लोक दरवर्षी या दिवसाचा आनंद मोठ्या उत्साहाने साजरा करतात. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जय हिंद, जय भारत.
आहे. पंधरा पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत देश स्वतंत्र झाला. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी बलिदान दिले. त्या सर्व शूरवीरांना माझा सलाम. मला माझ्या देशाचा खूप अभिमान आहे. जय हिंद, जय भारत.
Everyone, my name is Srushti. Today is fifteenth August. We are celebrating Independence Day. I wish you all a very happy Independence Day. It is our national festival. We got independence on fifteenth August nineteen forty-seven. We remember our freedom fighters on this day. I am proud to be an Indian. I love my country very much. Jai Hind, Jai Bharat. Thank you.
गली गली में नारा है, गली गली में नारा है, हिंदुस्तान हमारा है, हिंदुस्तान हमारा है. जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा, हिंदुस्तान का नाम रहेगा, हिंदुस्तान का नाम रहेगा. कश्मीर से कन्याकुमारी, कश्मीर से कन्याकुमारी, भारत माता एक हमारी, भारत माता एक हमारी. एक दोन तीन चार, भारत माता की जय जयकार, भारत माता की जय जयकार. इस्लाम का नारा है, भारत देश हमारा है. स्वतंत्र दिवस आया है, राष्ट्रभक्ति का दिन आया है.